मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी स्पेशल अशी एक डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे चिकन नूडल्स. चला तर मग वेळ न घालवता आपण अगदी सोप्या पद्धतीत आणि काही टिप्स सोबत पाहूया घरीच कसे रेस्टॉरंट स्टाईल बनवायचे चिकन नूडल्स. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे चिकन नूडल्स बनवण्यासाठी इथे मी नूडल्स घेतले आहेत, बोनलेस चिकन घेतलं आहे, तिथे मी गाजर उभं कट करून घेतलं आहे, इथे ढबू मिरची उभी कट करून घेतली आहे, तिथे कांदा, कोबी आणि कांद्याची पात तेही बारीक चॉप करून घेतलं आहे. तिथे मी 3 अंडी घेतले आहेत. इथे गरजेनुसार तेल, कोथिंबीर, लसूण बारीक चॉप करून घेतलं आहे, आलं हातानेच ठेचून घेतलं आहे, एकदम छोटी मिरची हिरवी बारीक कट करून घेतली आहे, सोया सॉस, तिथे रेड चिली सॉस, इथे अरोमॅट पावडर घेतले आहे, काळी मिरी पावडर, गरजेनुसार मीठ. इथे मी टोमॅटो सॉस घेतला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला इथे शेजवान सॉस घालायचा असेल तर घालू शकता. आणि इथे विनेगर घेतला आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे अगोदर आपण बोनलेस चिकन तयार करून घेऊया. तर इथं याच्यामध्ये थोडं मीठ, थोडा सोया सॉस आणि थोडंसं आलं, ह्याची तुम्ही पेस्टही करू शकता, आणि थोडी red chilli sauce. आता हे थोडीशी याच्यामध्ये काळी मिरीची पूड घालून घेते आणि थोडा विनेगर. आता याच्यामध्ये जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडासा मी फूड कलर ॲड करणार आहे, ऑप्शनल आहे, नाही केला तरीही चालेल.
आता हे 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे पहा, मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, 1 ते 2 चम्मच. आता इथे गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये नूडल्स घालून घ्यायचे आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, पण ते ज्यावेळेस सुटणार आहे तेव्हा लगेचच आपल्याला ह्याला डिस्टर्ब करायचं नाही. आता पहा, हाय गॅसवरतीच आपल्याला इथे 3 ते 4 मिनटं आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मी टिप करत आहे. बघा, नूडल्स इथे तुटत आहेत. आता इथे मी गॅस बंद करून घेणार आहे आणि याच्यावरती झाकण 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. जास्त आपल्याला इथे नूडल्स शिजवून घ्यायचे नाही. आता 1.5 मिनिट झालं आहे आणि आता हे नूडल्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता पहा, नूडल्स काढून झाले आहेत. आता हे मी थंड पाणी लगेच ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी थंड पाणी ओतून घेतलं आहे. आता इथे 1 ते 2 स्पून मी इथे तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हे एकमेकाला चिपकणार नाही. थंड पाणी ओतून नूडल्स लगेच थंड करायचे, नाहीतर मग त्याची कुकिंग प्रोसेस तशीच चालू राहते. म्हणून ती एक महत्त्वाची टिप्स आहे. पहा नूडल्स. आता इथे पहा, पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता जे मगाशी आपण बोनलेस चिकन तयार करून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे.
आता पहा इथे गॅसची फ्लेम हाय आहे. हाय फ्लेमवरती हे मी व्यवस्थित तळून घेत आहे. पहा इथे ह्याला जास्तीत जास्त 10 ते 11 मिनिटं लागतात बोनलेस चिकन तयार होण्यासाठी. आता पहा इथे 5 ते 6 मिनिटं झाले आहे. इथे बोनलेस तयार आहे, पण अजून मी 2 ते 3 मिनिटं आणखी व्यवस्थित तळून घेणार आहे. आता पहा हे व्यवस्थित आपलं फ्राय झालं आहे. आता हे काढून घ्यायचं. आता पहा इथे हे अंडी घालून घेणार आहे. आता वरून याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. तुम्ही अगोदरच ॲड केलं तरी चालेल. आता हे सगळं असं चुरून घ्यायचं. आता पहा हे आपण काढून घेऊया. आता पहा आपल्याला पॅन व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. गाड्यावरती लोखंडी कडे असतात आणि एकदमच त्या प्लेन असतात. ही नॉनस्टिक आहे. इथे व्यवस्थित तेल, आता तेल ही गरम झालं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी हायच ठेवली आहे. पसरट भांडं घ्यायचं नूडल्स तयार करण्यासाठी. आता याच्यामध्ये हिरवी मिरची, गॅसची फ्लेम इथे आपल्याला बंद नॉर्मल किंवा मिडियम लो ठेवायचं नाही, हाय फ्लेम ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये कांदा, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे थोडंसं आलं घालते.
त्याच्यामध्ये गाजर, गॅसची फ्लेम इथे हायच आहे, ढोबळी मिरची, कोबी सगळ्यात लास्टला घालायचा, कारण की कोबी सॉफ्ट पडतो जर लगेच घातला तर. आपल्याला सगळ्या भाज्या सॉफ्ट पडू द्यायच्या नाहीत, जास्त फ्राय करून घ्यायच्या नाहीत भाज्या आपल्याला. इथे गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, लो किंवा मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची नाही. ही एक टिप्स आहे आपली, जर आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल नूडल्स हवे असतील तर. आता थोडा कोबी मी आता घालते आणि थोडं शिल्लक ठेवले तो थोड्या वेळाने घालणार आहे. नूडल्स घालून घ्यायचे आहेत. इथे पहा, पॅन मोठा घ्यायचा. माझ्याकडे आता लास्ट ही साईज होती. आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे soya sauce, red chilli sauce, tomato sauce, aromat powder, vinegar. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नूडल्स हलवता येत नाही अखंड असल्यामुळे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे कुठे कमी करायची नाही, हाय फ्लेमच ठेवायची आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आता मी 2 चम्मचने मिक्स करून घेते नूडल्स. पहा, आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेते. आता मिठाचं प्रमाण कमी करायचं. काळी मिरी, ऑमलेट, चिकनचे पीस, कांद्याची पात आणि वरून थोडासा कोबी. आता हे सगळं पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायला थोडा त्रास होतो नूडल्स अखंड असल्यामुळे. आणि पहा, इथे आपले नूडल्स तयार आहेत.